यशश्री शिंदे व अक्षता म्हात्रे हत्या प्रकरणी आरोपीला शिक्षा देण्यात यावी. कोलाड बाजारपेठेत बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगड जिल्ह्यातील उरण येथील यशश्री शिंदे व नवी मुंबई येथील अक्षता म्हात्रे यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या दोन्ही घटना मानवतेला काळिंबा फासणारे असून या दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या निषेधार्थ कोलाड बाजारपेठ पूर्णपणे बंद करण्यात आली. या बंदला कोलाड बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महाराष्ट्रातील दोन्ही घटना अतिशय भयानक असून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. या दोन्ही पीडित लाडक्या बहिणींना न्याय मिळावा व आरोपींना फाशी व्हावी. या निषेधार्थ मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत बाजारपेठ बंद करण्यात आली. यावेळी कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, PSI Bhojkar, ASI police Naresh Patil तसेच पोलीस कर्मचारी राठोड, म्हात्रे, कोंजे, नागोटकर, पाटील यांनी कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकरसह श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.